महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठं, अष्टविनायक मंदिरे आणि ज्योतिर्लिंग कव्हर करणारी सर्वात वेगवान व्यक्ती होण्याचा बहुमान सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरच्या शिवम सुनील माळी या 24 वर्ष तरुण बाईक रायडर यांनी पटकावला. महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठं, अष्टविनायक मंदिरं आणि ज्योतिर्लिंग कव्हर करण्याचा सर्वात वेगवान होण्याचा विक्रम त्यांनी अवघ्या 32 तासांचा बाईक प्रवास करून सर केला. 2162 किलोमीटरचा प्रवास त्यांनी 1 ऑक्टोबर 2024 रोजी कोल्हापूर येथून मोटारसायकल मोहिमेला सुरुवात करून केला. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठं, महालक्ष्मी मंदिर, तुळजाभवानी मंदिर, रेणुका मंदिर आणि सप्तशृंगी मंदिर, 8 अष्टविनायक मंदिरं आणि 3 ज्योतिर्लिंग पार केली आणि 2 ऑक्टोबर 2024 रोजी पाली येथे हा विक्रमी प्रवास संपला. 8 ऑक्टोबर 2024 रोजी पुष्टी केल्याप्रमाणे त्यांनी 32 तास 11 मिनिटात GPSद्वारे प्रदान केलेल्या हालचालीच्या वेळेत 2162 किलोमीटर अंतर कापला आणि शिवम सुनील माळी यांनी पटकावला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्स. बाईकवर 32 तासात 2162 किलोमीटरचा हा त्यांचा प्रेरणादायी प्रवास. महाराष्ट्रातील सर्व शक्तिपीठं, 8 अष्टविनायक मंदिरं आणि ज्योतिर्लिंग कव्हर करणारी सर्वात वेगवान व्यक्ती शिवम सुनील माळी यांनी ध्येय ठेवलं होतं, त्याप्रमाणे त्यांनी हा प्रवास करून विक्रम प्रस्थापित केला. 1. श्री महालक्ष्मी अंबाबाई कोल्हापूर. 2. श्री तुळजाभवानी अंबाबाई तुळजापूर. 3. श्री रेणुका अंबाबाई माता माहूरगड. 4. श्री सप्तशृंगी अंबाबाई देवी वणी. 1. परळी वैजनाथ बीड. 2. भीमाशंकर पुणे. 3. त्र्यंबकेश्वर नाशिक ही ज्योतिर्लिंग. 1. मयुरेश्वर गणपती मोरगाव. 2. महागणपती रांजणगाव. 3. चिंतामणी गणपती थेऊर. 4. श्री गिरिजात्मज गणपती लेण्याद्री. 5. विघ्नेश्वर गणपती ओझर. 6. सिद्धिविनायक गणपती सिद्धटेक. 7. बल्लाळेश्वर गणपती पाली आणि 8. वरदविनायक गणपती महाड हे अष्टविनायक अशी त्यांची प्रवासाची रूपरेषा होती. बाईक रायडर शिवम माळी यांच्या विक्रमी भरारीबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्यांच्या या प्रेरणादायी वाटचालीविषयी त्यांनी BBL मराठीशी खास संवाद साधला. पाहूयात त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, माझं नाव शिवम सुनील माळी. मी राहणार इस्लामपूर. माझे वडील हॉटेल बिझनेस आहे त्यांचा आणि माझं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत झालेलं आहे. आत्ता मी बारक्यापणीपासून ते म्हणजे पहिल्यापासून ते ग्रॅज्युएशनपर्यंत पूर्ण माझं शिक्षण संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल पर्यंत, तिथनं संजय घोडावत युनिव्हर्सिटीमध्ये माझं सगळं शिक्षण झालेलं आहे.
माझा छंद पहिल्यापासून, जेव्हापासून मी कॉलेजमध्ये होतो, शाळेमध्ये होतो, मला फोटोग्राफीची खूप आवड होती. प्राण्यांचे त्यांनी फोटो काढायचे. मग मी रोज असं बाहेर त्यांनी फोटो त्यांनी काढायला जायचो. जसं जसं वय वाढत गेलं तसं तसं बाहेरच्या गोष्टी कळत गेल्या, कसं कसं काय काय आहे. मग टू व्हीलरचे मला बारकेपणी असं आवड होती की गाड्यांचे पेपरमध्ये जे कटिंग बिटिंग येतात ते कटिंग करून ते आपण बुक्समध्ये ते चिटकवायचं ते. मग तिथनं आपण असं शोधत शोधत मग ते पुढंच जसं जसं वय वाढत गेलं, कॉलेजला गेलो, मग तसं तसं मला रायडिंगमध्ये यूट्यूबवर व्हिडिओज ते अशा सजेस्ट व्हायला लागले. मग ती बघत बघत मग त्यात आवड निर्माण झाली. ती पण एक गोष्ट आहे. त्यात आपण फोर व्हीलरपेक्षा टू व्हीलरमध्ये जरा एकटं फिरण्यात जरा मजा येते म्हणून मग ते टू व्हीलरमध्ये मग मला आवड झाली. मग माझ्याकडे ऑलरेडी पहिल्यापासून एक बुलेट होती. मग त्या बुलेटवर मी फिरायला चालू केलं. त्या बुलेटवर मी एक पहिली एक गुजरातला फिरून आलो पहिला. मग ती जाऊन मग तसंच हळूहळू जसं जसं गाड्यांबद्दल कळायला लागलं, गाड्यांमध्ये पण खूप प्रकार आहेत. वेगवेगळ्या सीसीच्या गाड्या येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या येतात, फिरायला गाड्या वेगळ्या येतात, स्पोर्ट्सच्या गाड्या वेगळ्या, फिरायच्या गाड्या वेगळ्या, आपल्या नॉर्मल गाड्या वेगळ्या. मग ती सगळं झाल्यावर मग मी जसं जसं रायडिंग एक्सपिरियन्स येत गेला मला, मग तसं तसं नवीन मी गाडी घेतली, बेनेली TRK म्हणून एक गाडी येते, इटलीची गाडी येते. मग ती गाडी घेतली. मग त्यावर जसं जसं मला आता त्यावर गाडीवर 70,000 किलोमीटर कंप्लीट झाले 2 वर्षात. मग ती गाडी मला खूप सपोर्ट दिली. त्या गाडीबद्दल मी त्या ट्रेनिंग तेन केलं सगळं त्याचं, म्हणजे गाडी मोठी असल्यामुळं त्याचं प्रॉपर ट्रेनिंग घ्यायला लागते, कसं कसं काय काय करायला लागते गाडीच. त्या गाडी पडली परत उचलायची कशी, चालवायची कशी, त्या वेगवेगळ्या टेक्निक्स पण असतात. मग ती झाल्यावर मग गाडी आपण घेतल्या, फक्त फिरून तर उपयोग नाही, त्यात काय तर आपण त्या क्षेत्रात आपण काय तर नाव अचीव केलं पाहिजे. मग ती झाल्यावर मग डोक्यात आलं की काय तर आपण एक रेकॉर्ड केला पाहिजे. मग पहिलं माझ्या डोक्यात होतं की 8 अष्टविनायक फक्त आपल्या जे महाराष्ट्रामध्ये आहे ती कंप्लीट करायचं. मग ती रिसर्च करताना माझे एक सर आहेत, हे जे पुण्याचे नितीन सर म्हणून, मग त्यांच्याशी आमचा जरा संपर्क झाला. मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सगळं मग त्यांनी मला सजेस्ट केलं की मग ती ही पण कर आणि मग 3.5 शक्तिपीठ, 8 अष्टविनायक आणि महाराष्ट्रातले 3 ज्योतिर्लिंग ही पूर्ण असं कॉम्बिनेशन आम्ही तयार केलं. मग ती सगळं तयार करून मग पूर्ण त्यावर प्लॅनिंग करून मग ती मी ती रेकॉर्डला निघलो महाराष्ट्रामधून आपल्या महालक्ष्मी मंदिरपासून आणि मग ते मी 2100 किलोमीटर 32 तासात कंप्लीट केलं. मी रेकॉर्ड दिवशी मी त्याच्या 10 दिवस आधीच मी कन्याकुमारीवरनं फिरून आलतो. मी आणि माझा मित्र गेलो होतो कन्याकुमारीला. ती फिरून आल्यावर 2 दिवस फक्त रेस्ट घेतली घरी आणि 2 दिवस रेस्ट झाल्यावर मी लगेच ऑक्टोबरमध्ये मी लगेच निघलो. 32 तास लागले मला पूर्ण ही कंप्लीट करायला 2100 किलोमीटर. सकाळी महालक्ष्मी मंदिरामध्ये मी 5 वाजता स्टार्ट केलं. तिथं सकाळची आरती करून दर्शन घेऊन मी तिथं स्टार्ट केलं. तिथनं पुढं होता तुळजापूर.
5ला निघलो मी, 2-3 तासात मी तुळजापूरला पोहोचलो होतो, कारण की मला पुढं पूर्ण कव्हर करायचं होतं. माझ्या डोक्यात एकच होतं की आपल्याला ते रेकॉर्ड पूर्ण, मी पूर्ण प्लॅन केला होता. टोटल माझे मंदिर होते 15 मंदिरं जेवढ्या लवकर होईल तेवढ्या माझ्या डोक्यात तीच होतं की केवढ्या लवकर आपण करा. त्यामुळे जेवणाचं खाण्यापिण्याचं एवढं माझ्या डोक्यात नव्हतं. आपल्या डोक्यात एकच उद्देश होता, ते कंप्लीट करायचं आपल्याला काय पण करून. कोल्हापूर ते तुळजापूर मला पोचायला बघा 3 तास लागले बरोबर. माहूरगडला गेलो मी तिथनं नांदेडच्या पुढं. तो पण एक 200-300 किलोमीटर होता. तो रोड पूर्ण एकदम टॉप नॉच होते. खरं पूर्ण ड्राय एरिया असल्यामुळं उन्हाचा त्रास तिथं खूप झाला मला. तरी पण कसं तर करत करत मग एनर्जी ड्रिंक्स आणि घेत घेत ते कंप्लीट केलं मी. माहूरगड नंतर मी उतरलो खाली इकडं त्र्यंबकेश्वरला. आपल्या आता ह्युमन बॉडी असल्यामुळे जरा कंटाळा येतो, कंटाळा येणं ही आहेच, ती नॅचरल आहे. तरी पण माझ्या एक अंगात एक स्पार्क होता की आपल्याला ते करायलाच पाहिजे. त्यामुळे एवढं काय मी ती लक्ष दिलं नाही त्याच्यावर आणि आपला एकच उद्देश होता कंप्लीट करायला, त्यावर लक्ष दिलं. संध्याकाळी मी माझ्या एकच डोक्यात होतं की आज दिवसभर आपल्याला 3.5 शक्तीपीठ आणि 3 ज्योतिर्लिंग कंप्लीट करायचेच आहेत म्हणजे. आणि नेक्स्ट डे सकाळी मला 5 वाजता 8 अष्टविनायक स्टार्ट करायचे होते. आणि मी ती माझा हासिल झालं की एका दिवसात 3.5 शक्तीपीठ कंप्लीट झालं, 3 ज्योतिर्लिंग कंप्लीट झालं. रात्री मी 3 वाजता ह्याला नाशिकला होतो, त्र्यंबकेश्वरला. त्याला ती झाल्यावर मग सकाळी 5 वाजता मी माझा अष्टविनायक स्टार्ट केलते आणि अष्टविनायक पूर्ण दिवसात कंप्लीट केलं. मग ते आपल्या महाराष्ट्राचे रोड जरा मध्ये आधी जरा खडबड असल्यामुळे ती झोप उठत होती, झोप येत नव्हती तिथं जरा नीट ड्रायव्हिंग करायला लागत होती. त्यामुळं झोप जरा जरा कंट्रोल होत होतं. तर झोप जर आली तर जरा थांबायचं, तोंड तेन धुवायचं आणि लगेच निघायचं. जास्त टाइम कुठं मला वेस्ट करायला चालला नाही तिथं. खास व्यक्ती म्हणाल तर आमचा एक ग्रुप आहे कोल्हापूरमध्ये, टर्बो क्रुझर्स नाव आहे. त्या रायडर्सनी मला खूप सपोर्ट केला. आम्ही सगळ्यांनी मिळून असं प्लॅन केलं होतं. ती प्लॅन करून मग त्यांनी मला मोटिवेट केलं की होऊ शकतंय. ती माझ्याशी पूर्ण राईडमध्ये ती माझा ग्रुप झाला, परत ते आमचे सर झाले, घरचे त्यांनी सगळे कॉन्टॅक्टमध्ये होते. त्यांनी मला खूप ह्याला मोटिवेट केलं आणि पुश केलं की कर, काय होत नाही. भविष्यात माझा आता चालू आहे प्लॅनिंग, एक थोड्याच दिवसात होईल एक रेकॉर्ड. द्वारका टू अयोध्या हा एक रेकॉर्ड करायचा माझा, म्हणजे प्लॅनिंग सगळं चालू आहे, प्लॅनिंग होत आले. ती झालं की मी त्या रेकॉर्डला निघणार आहे. मग आता रायडिंग कल्चर खूप वाढायला लागले आपल्या इंस्टाग्राममुळे, रील्समुळे ते बाहेर पडायला लागले. मग यंगस्टर्स काय करायला लागल्यात, स्टंट्स करायचे हे ते, ती जर आम्ही म्हणतो टाळा, हेल्मेट्स घालायला पाहिजे, रायडिंग जॅकेट तेन घालायला पाहिजे. जर तुम्ही बाहेर कुठं जात असलं म्हणजे निदान हेल्मेट आणि शूज तर असलं पाहिजे बॉडीवर मेन. नाही, महिला पण खूप आहेत आमच्या ग्रुपमध्ये पण आहेत. परत महिलांनी पण खूप काय काय रेकॉर्ड्स केलेले आहेत. स्किल काय लागत नाही. जसं जसं तुम्ही रायडिंगमध्ये आता मी पहिल्यांदा नवीन गाडी घेतल्या, मला काही त्यातलं माहीत नव्हतं. मग मी टर्बो क्रुझर्स नावाचा आमचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला जॉईन झालो. मग तिथं खूप सारे रायडर्स होते, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी रोज म्हणजे दर महिन्यातली राईड जाऊन जाऊन ते आपल्याला एक पूर्ण आपल्याला रायडिंग छंद म्हणजे प्रत्येकाच्या अंगात एक स्किल असतं, फक्त आपल्याला ती कळली पाहिजे कशी काय युटिलाइज करायची. आता गाडी तर सगळ्यांना येते चालवायला, फक्त ती कळलं पाहिजे त्याला प्रॉपर. जर तुम्ही रायडिंगमध्ये जाणार असेल तर प्रॉपर आपल्याला ती गाईड भेटला पाहिजे. मग मी टर्बो क्रुझर्स नावाच्या ग्रुपला जॉईन झालो. मग तिथं खूप सारे रायडर्स होते, एक्सपिरियन्स रायडर होते. त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये राहून मला सगळं कसं कसं गाडी चालवायची, कसे कसे रूल्स असतात रायडिंगचे, ते सगळं मला कळत गेलं. ते कळत कळत आज माझा रेकॉर्ड झाला. घरच्यांकडून मला खूप सपोर्ट होता, त्यामुळे मला हे सगळं करायला घरच्यां पूर्ण फॅमिलीने मला खूप सपोर्ट दिला आजपर्यंत आणि पुढेही मला खूप सपोर्ट भेटणार आहेत ह्याच्यात. असं काय नव्हतं की तो अभ्यासाकडेच लक्ष द्या, असं असं अभ्यास करत करत दोन्हीचं माझं चालू होतं. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.